उन्हात रखरखत्या रानात, तडपत्या
उन्हात, रखरखत्या रानात,
राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात.
राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात.
कधी घडे तुला उपवास, कधी सोसे तुला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझे मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार.
समोर जाऊन काय गायक म्हणते, नभेची चांदणी तू ग चंद्राची कोर. आईची एवढी उपमा महाराज, 9 महिने 9 दिवस त्या आईनं आपल्या गर्भामध्ये ठेवलंय. पण आजकालच्या युगामध्ये माय बापाची सेवा करायला कोणी तयार नाही. मायबाप नको म्हणाली सूनबाई नवीन आलेली, आमच्या नवरदेवाला मायबाप नको, 50 एकर शेती पाहिजे, घर पाहिजे. तिला जर विचारलं शेतीला जातोस की, आपल्याला शेताचं काम जमणार, शेतामध्ये काय तुला पुरायला शेत पाहिजे? हा, शेत पाहिजे, नंबर एक गाडी असली पाहिजे, घर असलं पाहिजे, आणि आमच्या नवरदेवाला माय बाप नसले पाहिजे. आजकालची सूनबाई. मग बापाची सुद्धा सेवा पाहिजे. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनाचा धनी. आई मायेचा सागर, ती सत्य आहे कहाणी, पण दुर्लक्षित बापाच्या या व्यथा कुणी तरी जाणे. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनाचा धनी. महाराज काय म्हणतात, आईवडिलाची सेवा करा तरच तुमच्या जीवनाचं सार्थक आहे, नाहीतर काय झाला, फुकट निघून गेला. नाहीतर काय होते, फुकट निघून जाते जन्म. म्हणून या जन्मामध्ये <clears throat> चार आश्रम सुद्धा आत.
1 ते 25 बालब्रह्मचारी आश्रम, 25 ते 50 गृहस्थ आश्रम, 50 ते 75 वानप्रस्थ आश्रम आणि 75 ते 100 संन्यास आश्रम. या आश्रमानुसार माणसाला वागावं लागते, तर जीवाचं हित होते, नाही तर जीवाचं हित नाही. मग दुसऱ्या चरणामध्ये काय म्हणतात महाराज? मी कोण आलो कोठून, जाणे कोण्या ठाया लागून. महाराज काय विचारले? मी कुठून आलो महाराज आणि मला कुठं जायचं आहे आणि इथं येण्याचे काय कारण आहे? येण्याचे काय कारण आणि घ्या स्वहित विचारून. कोणाला विचारावं लागते? स्वहित एका गुरुला विचारावं लागते. कालचा अभंग कोणता होय? आलिया जन्माशी करावे स्वहित. स्वहितावरचा अभंग होता. काय म्हणाले? येण्याचे काय कारण, घ्या स्वहित विचारून, संत करितात सोये आणि बापूजी वंदी गुरु पाये. महाराज काय सांगतात? संत आपली सोय करतात. संत कोण होत? तुम्हाला सांगितलं संत, संत म्हणजे ज्याचं संसारामध्ये मन नाही त्याला संत. यसले संत तर बक्कळ झाले. राष्ट्रीय संत, जगद्गुरु संत, कोणालाही संतच म्हणाले आता. तबला वादकाला बी संतच, गायकाला बी संतच, ऐकणारे बी संतच. लोकांना भ्रम होऊन चालले, कोणाला बी संतच म्हणाले. मात्र संत या शब्दाचा मोठा अवघड अर्थ आहे. म्हणून महाराज सांगतात, आता 1 ते 25 पर्यंत बाल ब्रह्मचारी आश्रम, बाल ब्रह्मचारी राहावं लागते 1 ते 25 वर्षापर्यंत. 25 वर्षाच्या नंतर लग्न करता येते, काही हरकत नाही. 25 वर्षाच्या नंतर. नंतर 25 ते 50 गृहस्थ आश्रम. 25 ते 50 गृहस्थ आश्रमामध्ये राहावं लागते, संसार करावा लागते. संसार करून सगळे बायको लेकरं मायबापाला पोसावं लागते. कुठपर्यंत? 50 वर्षापर्यंत. 50 वर्ष झालं, वानप्रस्थ आश्रम स्वीकारावं लागते. आपलं 6 1 6, 6 दुनी 12, 6 त्रिक 24 होऊन चालले. 60 जरी होऊन गेलं तरी माणूस संसार सोडायला तयार नाही. आमच्या संघ आलेले सोडले संसार. आमचे पांचाळ बापू संसारावर पाणी फिरले, आमचे नागोराव बापू संसारावर पाणी फिरले, आमचे यशवंता बापू संसारावर पाणी फिरले. त्याचे वय बी तसंच आहे की मग संसारावर पाणी फिरवावं लागते. आमच्या नागोराव बापूचं वय 47 आहे, तरी बी संसारावर पाणी फिरले. काल झोपता झोपता म्हणले आम्हाला, एकदा लेकराचं लग्न झालं, आपण मुक्त झाल्या. मग आपल्याला तुमच्या संग यायचं आहे म्हणजे महाराज कुठं? मग आम्ही काय म्हणल्या आमच्या बापूला, आमच्या नागोराव बापूला काय म्हणल्या, नागोराव बापू आता म्हणल्या होत्या शिक्षण होऊ द्या, दुपारी म्हणले शिक्षण तर होऊ द्या लेकराचं, नंतर म्हणाले लग्न होऊ द्या लेकराचं, नंतर म्हणतात नातू होऊ द्या, नातूचं लग्न होऊ द्या, आमच्या नातूला नातू होऊ द्या, पणतू होऊ द्या. असं माणसाची संसारामध्ये आशा वाढते. म्हणून या आशाला सोडून फक्त एका गुरुचा दावा करावा लागतो. फक्त आडरानाला जाऊ नका. महाराज काय सांगतात, 360 व्रत उपवास जरी तू केलाशी, 360
व्रत उपवास जरी तू केलासी,
आऊट कोटी तीर्थावळ फिरून आलाशी,
आऊट कोटी तीर्थावळी फिरून आलासी.
मन मळ जाईना, चित्त स्थिर राहीना, धरी गुरु चरणारे, गुरु विना अधोगती चुके नारे. नको नको मना जाऊ आडराना, धरे गुरु चरणारे, गुरु विना अधोगती चुके नारे.
नको नको मना जाऊ आडराना, धरी गुरु चरणारे, गुरु विना अधोगती चुके नारे. धरी गुरु चरणारे, गुरु विना अधोगती चुके नारे.
बाळगिरी महाराज काय सांगतात, उपवास एक दिवसाचा धरू नको. उपवास जर तुला धरायचा असेल तर एका वर्षामध्ये किती दिवसात? 365 दिवस काहीतरी आहे एका वर्षामध्ये. एका दिवसाचा उपवास धरू नको, एका दिवशी साबुदाणा खाऊ नको दही टाकून. 300